नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी सुनीता. तर आज तिळापासून लाडू बनवूया. तर तिळामध्ये आपण एक वाटी तीळ असेल तर आपल्याला गूळ किती वापरायचा आहे आणि पाव किलो तीळ असेल तर आपल्याला गूळ किती वापरायचा आहे, सर्व माहिती आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत आजी आजोबापासून मागमागू खातील या खुसखुशीत पद्धतीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाकाला कितपत शिजून घ्यायचा आहे, कोणत्या स्टेपला आपल्याला तीळ टाकून घ्यायचं आहे, हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर वेळ न घालता मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे गूळ, एक पाव किलो गूळ, येल्लो कलरचा गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी तीळ घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी तीळ म्हणजे पाव किलो तीळ आहेत हे. आणि एक पाव वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे बारीक शेंगदाणे घ्यायचे, जाड शेंगदाणे घ्यायचे नाहीत आपल्याला, जेणेकरून आपल्या लाडूमध्ये जास्ती शेंगदाणे दिसावे. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे निवडताना बारीक शेंगदाणे निवडायचे आहेत. पाव किलो गूळ म्हणजे पाव किलो शे तीळ आणि एक वाटी तीळ म्हटलं तर एक वाटी गूळ, असं या पद्धतीचं प्रमाण आपलं असणार आहे. किंवा तुम्हाला जास्ती अजून गोड पाहिजे तर अजून एक दोन टीस्पून तुम्ही याच्यामध्ये गूळ ॲड करू शकता. तर तुम्हाला प्रमाण जे आहे समजलं असेल आता. तर आता तुम्ही बघू शकता हे जे तीळ आहेत मार्केटमधले, त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये पुसून चाळून एकदम छान पद्धतीनं क्लीन करून त्याला घ्यायचे आहेत. इथं फास्ट फ्लेमवर मी आता शेंगदाणे भाजून घेत आहे. तर शेंगदाणे भाजण्यासाठी फास्ट फ्लेमवर जर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तर सारखं आपल्याला चमचा फिरवायचा आहे आतमध्ये, आणि जोपर्यंत त्याचं टर्फल जे आहे चिरत नाही, त्याला टेक्स्चर जे आहे चोहीकडे तेवढाच येत नाही, त्या पद्धतीचे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत फास्ट फ्लेमवर. आणि आता मी गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. त्याच कढाईमध्ये आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. बघा तिळामध्ये खूप प्रमाणामध्ये तेल असतं आणि तीळ हे बारीक वस्तू आहे, त्यासाठी आपल्याला एकदम कमी भाजून घ्यायचं आहे, नाहीतर तीळ जे आहेत आपले कडू होतात लवकरच. त्यासाठी एकदम थोडंसं लाल करून घेतले, तुम्ही बघितलं असेलच, मी तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं ब्राऊन कलर झालेला आहे. या स्टेपला आपल्याला काढायचं आहे, कारण जास्ती वेळ आपण कढईमध्ये सुद्धा ठेवलं तर तीळ कडू होण्याची शक्यता असते. त्याच कढाईमध्ये मी थोडं तूप घालून घेतलेलं आहे. तूप किंवा आपलं स्वयंपाकाचा आपला ऑइलसुद्धा चालतो, असं नाही की तूपच घालून घ्यायचं आहे, तुपाने थोडं स्वाद येतो म्हणून तूप घालून घेतलेलं आहे. कोणत्याही वस्तूमध्ये तूप जर टाकलं तर त्याला शाईन येते, एक चमकपणा येतो, म्हणून लाडूमध्ये सुद्धा मी त्याच्यासाठीच वापरलेला आहे. आणि तेच खिसून घेतलेलं गूळ आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गुळाला खिसून किंवा तुम्ही चाकून कापून घेऊ शकता, जेणेकरून आपले जे गाठी आहेत लवकर विरघळायला मदत होते. आता थोडा स्टेप बाय स्टेप आपल्याला स्लो चालत आहे म्हणून मी हे मिक्स करून घेत आहे, कारण नंतरचं प्रोसिजर जे आहे खूप फास्ट असतो. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी तीळ आणि शेंगदाणे हे स्वच्छ क्लीन करून साफ करून टरफल काढून एकजीव करून घेतलेले आहे. शेंगदाणा आपल्याला एकातून दोन तुकडा होईपर्यंत आपल्याला शेंगदाण्याला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे हातानं चोळून घेऊ शकता तुम्ही. नंतरचा प्रोसिजर जे आहे खूपच फास्ट असतो, त्यासाठी पूर्वतयारी करून ठेवलं तर आपल्याला सर्व व्यवस्थित लाडू वळून घ्यायला किंवा पाकात तीळ घालायसाठी घाई गडबड होणार नाही किंवा कोणत्याही प्रकाराचे चटके गरम गरम लागू नये म्हणून या पद्धतीने पूर्वतयारी करूनच आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता पाकामध्ये लवकरच आपले जे गाठी आहेत तो विरघळले आहेत, कारण खिसून किंवा चाकून बारीक बारीक कापून घेतल्यामुळे आपली चीक जे आहे पाक जे आहे गुळाचा लवकर बनतो. थोडा वेळ शिजून घेतल्यावर मी थोडंसं चेक करून घेत आहे. ह्या स्टेपला तुम्हाला दाखवते मी इथं की कोणत्या स्टेपमध्ये आपण गुळामध्ये तीळ घालू शकतो. तुम्ही बघू शकता शकता याचं टेक्स्चर जे आहे आता तार बनत आहे आणि गूळ जे आहे थोडंसं सॉफ्ट आहे. जर याच्यापेक्षा तुम्हाला कडक एकदम पाहिजे आहेत तर तुम्ही जर हे गूळ हातामध्ये घेतला थंड झाल्यावर पाण्यातनं काढून आणि आपण पाण्यामध्ये टाकल्यावर आवाज येतो, त्या पद्धतीचा आवाज आल्यावर आपली चाचणी जी आहे थोडंसं कडक होते. त्या स्टेपलाही तुम्ही घालू शकता, थोडंफार कडक होतात. तर या स्टेपला जर गुळामध्ये तीळ घालून घेतलं तर आपले जे लाडू आहेत लहानापासून मोठ्यापर्यंत आजी आजोबासुद्धा खातील, खाता येतील त्यांनासुद्धा या पद्धतीचे लाडू होतात. पाक जर जास्ती वेळ शिजून घेतलो तर कडक होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपल्याला जास्त शिजून न घेता या स्टेपला पाकात जर तीळ घालून घेतलो तर आपले लाडू जे आहेत एकदम सॉफ्ट खुसखुशीत बनतात. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवलेली आहे आणि अजून चमच्याने आपल्याला फिरून घ्यायचं आहे. थोड्या वेळाच्या नंतर आपल्याला फ्लेम जे आहे बंद करायची आहे गॅसची, जेणेकरून आपलं जे गूळ आहे लवकर घट्ट होतो. आता थंडी असल्यामुळे गूळ लवकर थंड होतो, लवकर गाठ बांधते त्याची. त्यासाठी पूर्ण काळजीपूर्वक याची स्टेप बाय स्टेप हे खूप घाईचा असतो. जर तुम्हाला जास्ती प्रमाणात तिळाचे लाडू बनवून घ्यायचे असेल तर तुम्हाला अजून एक व्यक्ती मदतीला लागणार आहे. माझे पाव किलो आहेत म्हणून मी इथं एकटी बनवत आहे, पण खूप प्रोसिजर फास्ट असतो, त्यासाठी तुम्हाला जास्त बनवायचे असतील तर एक नंतर हेल्प करायला लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम जे आहे बंद करून घेतलेला आहे आणि अजून चमचाने फिरवतच आहे, कारण फिरवल्यामुळे त्या तिळाच्या मधली भाप गेल्यावर थोडंसं थंड होतो मिश्रण जे आहे आणि आपल्याला लाडू बनवायला मदत होते. किंवा तुम्ही आपल्या घरातला एक मोठा ताट किंवा बटर पेपरवर सुद्धा तुम्ही एका चमच्याच्या मदतीने काढून ठेवू शकता. ज्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत त्या आकाराचे चमच्याने तुम्ही काढून घेऊ शकता. एक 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 गोळे ठेवू शकता लाडूचे आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला बनवायला इझी पडेल. इथं मी कढाईमधूनच घेऊन बांधत आहे, कारण माझी कढाई जी आहे नॉर्मल टेम्परेचरवर आहे आणि गूळ माझं थोडंफार तिळाचं मिश्रण जे आहे गरम आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीचा लाडू तयार झालेला आहे. खूप सुंदर छान पद्धतीने वळला जातो. या स्टेपला जर घातलं तर जास्ती खाण्यालाही त्रास होणार नाही, आपल्या दाताला चिकटणार नाही किंवा चावायला त्रास होणार नाही. अशा पद्धतीचे लाडू बनवून तयार होतात. आणि इथं तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे मी तुम्हाला दाखवते. आपले एक एक तीळ, आपले शेंगदाणे जे आहेत त्या लाडूमध्ये भरपूर समावले आहेत. त्यासाठी आपल्याला शेंगदाणासुद्धा बारीक घ्यायचा आहे. हे नक्की काळजीपूर्वक करून घ्यायचं आहे, नाहीतर शेंगदाणे नाही दिसले तर दिसायला सुद्धा लाडू छान दिसत नाही. शेंगदाणे जर असले तर छान दिसतात. आणि टेक्स्चर बघू शकता एक एक तिळाचा तुम्हाला मी दाखवत आहे. खूप सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. किती सुंदर आणि मऊ लुसलुशीत आहेत. अजून थोडं गरम आहेत म्हणून या स्टेपला ते थोडंसं सॉफ्ट आहेत. मी तुम्हाला थोडं टच करून दाखवते. इथं तुम्ही बघू शकता आता हे सध्याला गरम आहेत म्हणून थोडंफार ते सॉफ्ट आहेत, नंतर ना अजून थोडं कडक होणार आहेत. तर मला दाखवायची घाई होती म्हणून मी तुम्हाला लवकर दाखवत आहे. तुम्ही बघू शकता दुसरा तिसरा लाडू पण वळत आहे. हात खूप लाल होतात, पूर्ण काळजीपूर्वक बनवायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हात खूप लाल होत आहेत, कारण गरम गूळ असतो, पाक आपलं गरम असतो आणि तीळही गरम होतात त्यामध्ये, तर खूप काळजीपूर्वक बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे तिसरा लाडू आहे माझा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर घरात सगळे मागून मागून खातील, किंवा तुम्ही जर कडक झाल्यावर चाचणी जर बनवला तर आपले लाडू जे आहेत खूपच कडक होतात आणि असेच पडून राहतात, कोणी त्याला खाणार सुद्धा नाही. हे पाक जे आहे खूप छान पद्धतीने बनला होता. असे या पद्धतीचे आपल्याला हातावर लाडू वळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर दिसत आहेत ना. एकाच आकाराचे सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकच आकाराचे असल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतात, गोड दिसतात, मुलांनाही प्रचंड आवडतात. अशा या पद्धतीने लाडू बनवल्यास घरात लहान मोठे सर्वेच तुम्हाला मागून मागून खातील. आणि अशा पद्धतीचे लाडू किंवा चिक्की अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बनवून मुलांना देऊ शकतो, कारण तिळामध्ये उष्णता खूप असते तिळाच्या तेलामध्ये. तर थंडीमध्ये खाण्यासाठी विंटर स्पेशल, थंडी स्पेशल तिळाचे लाडू आहेत. मकर संक्रांती स्पेशल लाडू म्हणू शकता. तुमच्या घरामध्ये जर वृद्ध मंडळी असतील त्यांना सुद्धा खाता येतील या पद्धतीचे हे लाडू झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. असेच माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी काही टिप्स सोबत आणि इझी आणि सोप्या पद्धतीने सांगून दाखवून देत आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक नक्की करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया नक्की मला कळवा. तुमच्या प्रतिक्रियेची नक्कीच मी वाट बघत आहे आणि मलाही खूप छान वाटतं कमेंट वाचायला तुमचे. तर व्हिडिओ बनवण्याच्या मागे खूप सारी मेहनत असते आणि व्हिडिओ तुम्हाला छान पद्धतीनं दाखवायचा प्रयत्न मी करत असते. तर तुमची प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. स्वस्त खा, मस्त राहा, आपली काळजी घेत राहा. परत भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून आभार. चला तर मग भेटूया, बाय.